चितोडा या गावात विद्यार्थ्यांच्या सहभागाने एक मूठ धान्य संकलन हा उपक्रम राबवण्यात आला. yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी श्रम संस्कार शिबिराअंतर्गत गावातून हा उपक्रम राबवला. या दरम्यानच या विद्यार्थ्यांना HIV AIDS संदर्भात मार्गदर्शन देखील करण्यात आले व सिकल सेल आजाराची माहिती देण्यात आली. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 29 January रोजी दुपारी 2:30 वाजता पार पडला. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय yawal यांचे विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिर दत्तक गाव चितोडा येथे सुरू आहे. चितोडा या गावात शिबिराच्या माध्यमातून प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी गटनिहाय गावातील नागरिकांकडे जाऊन एक मूठ धान्य संकलन हा उपक्रम राबवला. या माध्यमातून त्यांनी विविध प्रकारचे धान्य संकलित देखील केले आहे. त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये विविध प्रकारे त्यांनी जनजागृती केली. तसेच प्रत्येक घरातून गहू, तांदूळ, ज्वारी, पैसे असे नागरिकांनी या विद्यार्थ्यांना दिले आहे. त्याचप्रमाणे गावात yawal ग्रामीण रुग्णालयाच्या ICTC विभागाकडून HIV AIDS संदर्भात जनजागृती करण्यात आली आणि ही जनजागृती रॅली गावातून देखील काढण्यात आली. या सत्रात ICTC केंद्र yawal ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक वसंतकुमार सदाशिव यांनी HIV AIDS विषयावर मार्गदर्शन केले. तसेच त्यांना या ठिकाणी पवन जगताप यांनी सिकल सेल आजाराची माहिती देखील दिली. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर RD Pawar, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर वैशाली कोष्टीसह प्राध्यापक सुभाष कामडी, वेदांत माळी, मनोज बारेला, साहिल तडवी आदींनी परिश्रम घेतले.
वाणिज्य महाविद्यालय yawal येथील आम्ही जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करीत आहोत.
आणि पाहतो बाबा सांगतो. कोणा बाबा बाजी नारायण रे आल्यावर.
आमच्या
गावात जायचं आम्ही गावात.
काही नाही बाबा.
एड्स रुग्ण
मग एड्स जनजागृती रॅली.
रुग्णाची आई ज्ञानेश्वरी देवरे. नमस्कार. रुग्णाची बायको जागृती महाजन.
सगळे जायचं.
पाहुणे दामिनी पाटील. सरपंच अर्चना कोटके.
नाही.
गावकरी साहिल तडवी, वेदांत सोनवणे आणि सईफा तडवी.
रॅली चालले दवाखान्याची आता एड्स जनजागृती.
रुग्णाची मैत्रीण अर्पिता खंबायत.
आणखी जोरात एकटाच नाही.
हे घ्या, बरं आहे ना? काय झालं यांना? लय खोकला आलाय, 7-8 दिवस झालं. दवाखान्यात ना? नेलतं दवाखान्यात. त्याची बायको येते आता रिपोर्ट घेऊन. कधी येत आहे? येत आहे. काय झालं त्याला? विचारा तुमच्या लोकालाच. आता सांगशील तू का त्याच्या अंगात देव घुमते? विचारा तर
एड्स झालाय माहित ना, एड्स झालाय.
अरे आपण तर त्याला बघायला जाणार. अरे दूर राहा, तुला एड्स झाला, तू आमच्या जवळ नको येऊ.
आमच्या जवळ नको येऊ. सरपंचकडे जाऊया. सरपंच,
आपल्या गावामध्ये तो व्यक्ती, त्याला एड्स झालेला आहे.
झाला तो सगळ्या दूर पसरून दे.
आपण सभा भरू.
चला, ठीक आहे.
चला, ठीक आहे.
नका नका, त्याला हात नका लावू, त्याला एड्स झालाय.
काय हो गावकरी, तुम्हाला माहित आहे का एड्स हा काय असतो? एड्स म्हणजे हात लावल्याने पसरत नसतो. एड्स होण्याचे मुख्य कारण तीन आहे. एड्स म्हणजे वापरलेल्या एड्स असलेल्या व्यक्तीची सुई वापरली असल्यास एड्स होतो किंवा एड्स असलेल्या आईच्या मुळे बाळाला होतो आणि एड्स असलेल्या व्यक्तीचे रक्त दुसऱ्या व्यक्तीला चढवल्यास एड्स होतो, यालाच एड्स म्हणतात.
NSS लगातार.
हे चुकीचं आहे. आम्ही गावाच्या वतीने तुम्हाला माफी मागतो.
शरीराची करूया आपण जतन. मार्ग सांगतो सोपा, सावध व्हा. नका काढू.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.